आ आ आ ओ ओ ओ ओ ओ आलो डोस डोस देऊन आणि रडते बाबा तीन तीन. ओ ओ ओ ओ ओ ओ. चलो मंडळी, जेवून घेते. वाजले 2. मी गेलेले तिकडं, तर आईंना काय टाईम भेटलं नाही. मग बनवलं त्यांनी त्यांच्यासाठी. परत माझ्यासाठी कर्दीचं कालवण बनवलं मस्त दुधी टाकून. ते आता जा. Hello, good morning. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि मग अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज साडी नेसलेली आहे मी आणि ही तुम्ही कधीच बघितली असाल मी लावायची नेसायची साडी. तर राहू दे बोललो, आता लावते. ब्लाऊज होत नाहीत पण शिलाई वगैरे काढून घातले. आता बाळाला डोस द्यायला जायचं आहे. बघूया घेतात का नाही. थोडंसं खोकला आहे त्याला, बघू काय करतात. जाते अंगणवाडीत. गौराची तयारी झाली आणि आत्या गुड्डू आत्या घेऊन बसले बाळाला मस्तपैकी. झाले आंघोळ बिंघोळ, औषध पाजायचं बाकी आहे फक्त. माझा पण घसा खवखवतंय, काय झालंय काय माहिती. चला, किती वाजले? 11:45. 12 वाजेपर्यंत होईल तोपर्यंत येते मी पटकन डोस देऊ, म्हणजे गौरांची तयारी करून त्याला पाठवायला. पहिला तर पाणी पिते गरम, घसा एकदम हे झालंय, त्याच्यानेच आजारी पडायची बरं. केस बघा विचारले तरी कसे झाले.
गर्दी किती अंगणवाडीत झाली.
हा डोस आहे ना आज,
कुठून कुठून येतात बाय.
ते बरं पडतं प्रायव्हेटला देण्यापेक्षा. पण एखाद्याच्या मनात प्रायव्हेटला भीती बसली ना का ते प्रायव्हेटलाच देतात. प्रायव्हेट नाही, सरकारीला. आम्ही तर गौरांचे सगळे सरकारीमध्येच अंगणवाडीत. आणि बघा आ आ आ ओ ओ ओ ओ ओ आलो डोस डोस देऊन आणि रडते बाबा तीन तीन. ओ ओ ओ ओ ओ ओ कोणी कोणी नित्यांशला कोणी मारला? झोप आले, भूक लागली असेल आता. पण आता औषध दूध नाही पाजलं, अर्धा तास औषध दिले. आता औषध दिला ना सोनाला, तापाचं औषध दिला ना, आता झोपा. मग जरा टायमात देते. हा ओ ओ ओ ओ कोणी कोणी बबडूला, कोणी माझ्या कोणी सोनाला आ नको मारते. नाही ना सोनू ना, नाही रे बबडा. हो हो, झालं झालं झालं. आ ओ हो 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 हो. कोणी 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 बबडाला कोणी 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 नाही नाही. काय काय झोपू झोपू तुला झोपू झोपू. डेंजर. हा हा हा, झोपवते. चला चला, झोपा, चला झोपवते याला. चलो मंडळी, जेवून घेते. वाजले 2. मी गेलेले तिकडं तर आईंना काय टाईम भेटलं नाही, मग बनवलं त्यांनी त्यांच्यासाठी. परत माझ्यासाठी कर्दीचं कालवण बनवलं मस्त दुधी टाकून. ते आता झालं आहे. त्यांची पण घाई गडबड होते सकाळपासून आणि मी डोस द्यायला गेलेले, त्याच्यामुळं मग गौरांची तयारी वगैरे मस्त झालं आहे. तर जेवून घेते पटकन, लय भूक लागली. बाल पण झोपलं आता बरं वाटतं त्याला. औषध दिले तापाचं, इंजेक्शनमुळे ताप येईल ना म्हणून औषध दिले त्या लोकांनीच. आणि मी सगळे इंजेक्शन म्हणजे गौरांशला जेवढे झाले ना तेवढे सगळे अंगणवाडीत सरकारीमधून यायला पण. तर झालं, चला उद्या काढायची मला मेहंदी. जेवतो मी पहिला, मग बोलते. तर मंडळी, आमच्या इथं आणल्या आता चिंबोऱ्या यांनी आणल्या तिकडून येताना आणि बाबांनी साफ केल्यात वाटते, साफ करायला बसलेत केल्यात. आणि आई आता कालवण टाकतील. बाळ झोपलंय, गौरांश शाळेत आणि मी बघू ते चिंबोऱ्या दाखवते तुम्हाला, बघूया. तर बघू शकता आईने चिंबोऱ्या शिजायला टाकलेल्या आहेत त्या टोपामध्ये आणि 2-3 चपातीचं पीठ मळलेला भाऊंच्या डब्यासाठी. तर मग आईंना बोललो की मी बनवते चपात्या. आणि त्याच्यानंतर चपात्या झाल्यावर मग मी खोय घेतले आमच्यासाठी भाकरी बनवायला. भाऊ नाईटला जातात म्हणून मग त्यांच्यासाठी चपाती बनवून घेते.
दररोज आईच बनवतात, पण आज आईंना बोलले की मी बनवते म्हणून. तर मी आता 2-3 चपात्या बनवल्या आणि माझ्यासाठी चिंबोरी वेगळी काढून ठेवलेल्या 2 चिंबोऱ्या आईंनी त्यानंतर टाकल्या. थोडंसं मसाला, थोडंसं वाटण वगैरे टाकून माझ्यासाठी वेगळ्या. आणि यावाल्या होत्या त्या खूप तिखट तिखट झणझणीतवाल्या होत्या. आणि आत्ता काय होतं माहिती आहे का, मी कधीपासून असं फिकं फिकं खात आहे ना, म्हणजे जवळजवळ 1 महिना, तर त्याच्यामुळे जरा तिखट खाल्लं की तोंड एकदम भाजल्यासारखं होतं आहे. बाळ उठलेला आहे, मी पोळी घेतली, आता भाकरी 5 बोलू पटकन करून घेते. आणि उठले तो, आई गेल्यात बघतात, दुखतोय त्याचा पाय,
कोण आहे रे? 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 कोण आहे?
पाय दुखतंय ना.
यो, कोणी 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 भूक शकते बाय, भूक शकते.
काय झालं? आ? भूक लागले, भूक लागले.
भूक लागली त्याला. 5 आले, 5. हा, 5 झाली, 5.
तर मंडळी पाय दुखतोय याचा, बाळाचा. तर मी शेकवते पायाला, बर्फाने शेकवायला सांगितलंय म्हणून शेकवते. काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? छान आहे, छान आहे बाबडू, सुसू केली. अरे रे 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 रे, भिजवतोच भिजवतो. हे काय आहे शोना, काय आहे, काय आहे? हा चला चला. हा काय बोलायचं, काय बोलायचं, भिजवून टाकले. आणि आता काय मी ब्लॉगसुद्धा शूट केला नाही. त्याच्यानंतर जेवली वगैरे, त्याच्या अगोदर 7:30 7:15 वाजता मी मशीनवर बसलेली, जरा मशीन चालू केली. हा झालं झालं झालं. आणि आईंच्या मॅक्सीला शिलाई मारून दिली, तेवढंच झालं. मग जेवली, मग कपडे वगैरे सुकत टाकले, याचे आंघोळ, सगळं सगळं तेच बिझी बिझी सगळं. आणि आता याचंच चालू आहे. तरी पण खूप काय बोलतात कोऑपरेट करते, म्हणजे बिलकुल जास्त रडत नाही वगैरे. हा झालं झालं झालं, बर्फ शिकवते त्याच्यामुळं रडतोय. तर आता झोपायचं आहे, काय व्लॉग करायची इच्छा नाही झाली. आणि याला सुद्धा म्हणजे झोपलेलाच होता, बरं वाटलं त्याला, आता झोपला. डोस दिल्यावर जरा असतंय ना, मग आपलं पण मूड नाही किंवा लक्ष नाही लागत बाळाला. असं झालं की आजचा दिवस उद्याचा दिवस बरा होणार, परवापर्यंत नाही तर उद्याच बरा होणार. तापाचं औषध द्यायला सांगितलंय, दिला, आता उद्या पण देईल.
आणि आता शेकवायला घेतले. वाजले तर 11:30, 11:45. तर व्लॉग बोललो इथं सेंड करतो. काय जास्त मोठा झालेला नाही आहे व्लॉग, एकदम छोटा छोटा झाला आहे. तर त्याच्यामुळं आहे तेवढं टाकून देते मी. मरू दे बोललो, तो आहे तेवढं टाक. रडून झोपला बिचारा. तर एवढा रडत नाही आता, त्याला तर सवय झाली ना. दोन पहिल्यांदा रडला असं ठेवलेला तेव्हा बर्फ, आता काय नाही. तर चला व्लॉग एंड करते इथंच. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या बघूया, शूट केला तर करेन. मला उद्या बाहेरसुद्धा जायचं आहे, ते उद्या मी सांगेन व्लॉग जर शूट केला तर. <clears throat> Bye bye.